श्री गुरुदेव. कधी कधी मनात हजारो प्रश्न जमा होतात आणि आपण कोणालाही सांगू शकत नाही. पण गुरुदेवांच्या चरणात बसलो की शांतता आपोआप बोलू लागते. शिष्य हळू आवाजात गुरुदेवांना विचारतो, गुरुदेव, काही माझ्या मनात प्रश्न आहेत, विचारू का? गुरुदेव हसतात, विचार बाळा, मी येथेच आहे. शिष्याचा पहिला प्रश्न, गुरुदेव, मी एवढा कमजोर का वाटतो? प्रयत्न करतो, पण कधी आत्मविश्वास कमी होतो, कधी अपयश मिळते, कधी वाटते मी काहीच नाही. मग तुम्ही माझ्यावर इतके कृपा का करता? गुरुदेवांचा उपदेश, बाळा, ज्याला स्वतःला काहीच नाही वाटते तोच खरा शिष्य. अहंकार नसलेले मनीचे माझ्या कृपेचे घर असतात. तू कमजोर नाहीस, तुझे मन कोमल आहे आणि कोमलता हीच तुझी ताकद आहे. शिष्याचा दुसरा प्रश्न, शिष्य, मी नाम घेतो पण मन भटकते, त्यावर माझा ताबा राहत नाही. ही चूक का होते? गुरुदेवांचा उपदेश, मनाचे भटकन ही चूक नाही बाळा, ते परत मला आणणे ही साधना आहे. वारा आला की पाने हलतातच, तसेच संसार मन हलवतो. फक्त तू प्रयत्न करत राहा. एक दिवस मन तुझा शब्द न ऐकता माझे नाव ऐकत राहील. शिष्याचा तिसरा प्रश्न, गुरुदेव, कृपा कधी होईल? गुरुदेवांचा उपदेश, कृपा वेळ पाहून येत नाही. तू तयार झालास की ती स्वतःहून उतरते. नदी जशी शांतपणे समुद्राकडे येते, तशी माझी कृपा तुझ्याकडे येतच आहे. धीर धर बाळा, मी तुझ्यापासून एक पाऊलही दूर नाही. शिष्याचा चौथा प्रश्न, गुरुदेव, मी खूप चुका करतो. कधी चुकीचे शब्द, कधी चुकीचा निर्णय, तरी तुम्ही मला कधी ओरडत नाही. गुरुदेवांचा उपदेश, बाळा, मूल पडलं म्हणून आई रागवत नाही. पडताना तुटले म्हणून ती जवळ येत येते. तू चुकलास म्हणून मी रागवणार नाही. तू चूक नये म्हणून मी तुझ्या मागे उभा आहे. शिष्याचा पाचवा प्रश्न, मी रोज तुमचे नाम घेतो, प्रार्थना करतो, पण परिस्थिती तशीच राहते. जीवनात बदल कधी होणार होईल?
गुरुदेवांचा उपदेश. परिस्थिती बदलायला वेळ लाग लागते बाळा, पण तू बदलायला वेळ लागत नाही. तू आतून मजबूत झालास की बाहेरच्या समस्या आपोआप शक्ती गमावतात. तुझा बदल सुरू झाला आहे, म्हणून जग बदलायला तयार होते. शिष्याचा सहावा प्रश्न. शिष्य तुटलेल्या आवाजात, कधी कधी मला भीती वाटते, मी चुकीचा निर्णय घेतला तर, लोकांनी साथ सोडली तर तुम्ही मला दूर कराल का? गुरुदेव शिष्याचा हात हातात घेत, बाळा, जग सोडले, लोक सोडतील, पण गुरुदेव कधीच शिष्याला सोडत नाहीत. तू श्वास घेईपर्यंत मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या मनातला अंधार मीच उजळून टाकेन. तुझ्या भवितव्याची रेषा माझ्याच हाताने लिहिलेल्या आहेत. तू एकटा नाहीस, तू माझा आहेस. शिष्य डोळे मिटून रडू लागतो. गुरुदेव आशीर्वाद देतात, आज तुझे सर्व प्रश्न झाले. आता रोज सकाळी माझे नाव घे. गुरुदेव बोलतात, अजून तुझ्या मनात काय प्रश्न आले आले तर बिनधास्त विचार. मनात प्रश्न असतील तर माझ्याशी बोल. मी उत्तर देण्यासाठी नेहमी याच जागी बसलेला असेल. गुरुदेवावर विश्वास ठेवला तर प्रश्न संपतात आणि मार्ग आपोआप तयार होतो. गुरुदेवाची कृपा हीच जीवनाचा खऱ्या अर्थाने संरक्षण आहे. जय गुरुदेव.